Welcome back to the channel. चला तर आता काल काय व्लॉग तयार करणं झालेलं नाही, आज आम्ही व्लॉग तयार करतोय. आजपासून क्लास सुरू केलेले आहेत. दिवाळीनंतर क्लास सुरू केल्याच्या नंतर स्ट्रेंथ बघा एवढीच आलेली आहे. आता उद्यापासून स्कूल चालू होणार आहेत. म्हणजे एकदा स्कूल चालू झाले की स्ट्रेंथ आपोआप येते. तर हे सगळे मिळून एवढे आलेत, काही बाहेर आहेत, काही इकडे आलेत, त्यामुळे सध्या आम्ही कंबाईनमध्येच क्लास केलेला आहे. तर हे सगळे दिवाळीच्या सुट्ट्याहून सांगितलेल्या वेळेत बरोबर आलेत. अभ्यासू लेकर आहेत का रे सगळे? अभ्यासू लेकर आहेत का तुम्ही? हो, खरंच का? का गावावरून लवकर आलात म्हणून आलात, का ट्युशन आहे म्हणून आलात? ट्युशन आहे म्हणून आलात? हां, होय रणवीर, बरोबर आहे का? सगळ्यांनी दिवाळीचा एन्जॉय केलाय का? मस्ती केली का सगळ्यांनी? बर, लवकर या वाटलं का मग ट्युशनला? ट्युशनला पण लवकर या वाटलं नाही, रणवीरला या वाटलं नाही आहे ना रणवीर? मग दिवाळीच्या सुट्ट्याचा आनंद घ्यावा का अजून 2 दिवस, का ट्युशन अभ्यास पण करायचा होता? अभ्यास करायचा होता. बर, होय समृद्धी, अभ्यास करायचा होता का? यश करायचा होता का? यश, हा हर्षद आहे ना का यश? हर्षद, हर्षद अभ्यास करायचा होता का म्हणून आलं? विश्वाला अभ्यास करायचा होता, बरोबर आहे का विश्वा? विश्वा नव्हता करायचा, मग येत नव्हतास ना तू. चालते. आता बाहेर बघा, पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. खूप बारीक असा भुरभुर पाऊस आहे, तो काय दिसत नाही आहे सध्या. वातावरण पावसाने ते काय कहरच केलाय, बरोबर आहे की नाही? पावसाने काय केलंय? कहरच आहे. जसा मे पासून सुरू झाला ते येणाऱ्या मेमध्येच थांबेल वाटते पाऊस. चालते, मग आजचा हा आपला मिनी व्लॉग इथे संपूयात. बाकीचा व्लॉग उद्याचा अपलोड करेल मी. चालते, चला सगळ्यांना बाय बाय करा.